आपण पाहत आहात महाराष्ट्र today news. Ghodbunder Thane. Social media star असलेल्या पीडितेला 11 डिसेंबर रोजी तिचा प्रियकर अश्वजीत गायकवाड याने ओवळा येथे भेटायला बोलावले होते. तेथे दोघांमध्ये वाद झाला. या वादातून अश्वजीतने तिला शिवीगाळ करून प्रचंड मारहाण केली. तिच्या हाताचाही चावा घेतला. गायकवाड याच्या रोमिल पाटील व सागर शेळके या मित्रांनी पीडितेला गाडीने धडक दिल्याचे तिने पोलीस तक्रारीत नमूद केले आहे. या घटनेत गंभीर जखमी झाल्याने तिच्यावर ठाण्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर पोलिसांच्या कार्यपद्धतीवरही समाज माध्यमांवरून टीका सुरू होती. अखेर पोलीस आयुक्त जयजीत सिंह यांनी परिमंडळ या 5चे पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव यांच्या नेतृत्वाखाली SIT मार्फत या प्रकरणाची चौकशी करण्याची घोषणा केली. या प्रकरणी साक्षीदारांचे जबाब नोंदवले जात असून फॉरेन्सिक पुरावे गोळा केले जात आहेत. तपासादरम्यान आणखी तथ्य समोर आल्यास पुढील कलमांचा समावेश केला जाईल, असे सिंह यांनी प्रसिद्ध पत्रकाद्वारे स्पष्ट केले होते. रविवारी रात्री या प्रकरणातील आरोपी अश्वजीत गायकवाड, रोमिल पाटील, सागर शेळके या तिघांना पोलिसांनी अटक केली असून गुन्ह्यात वापरलेल्या दोन्ही चारचाकी गाड्या पोलिसांनी ताब्यात घेतल्या आहेत. राज्यात महिला सुरक्षित आहेत काय? या दुर्घटनेत तरुणीचे हात व पाय फ्रॅक्चर झाले आहेत. एखाद्या मुलीला थेट गाडीखाली चिरडण्याचा प्रयत्न केला जातो. याचा अर्थ या राज्यात महिला सुरक्षित आहेत का? सामान्य माणसाला कुणी काठीने मारले तर लगेच गुन्हा दाखल केला जातो. मात्र या प्रकरणात एवढी गंभीर घटना घडूनही 307 कलम का लावले नाही? कायदा व सरकार तुमच्या घरचे आहे का, असा प्रश्न पीडितेची भेट घेतल्यानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पोलिसांना विचारला. यावेळी शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे, शहरप्रमुख प्रदीप शिंदे, पदाधिकारी उपस्थित होते. राज्य महिला आयोगाने घेतली दखल. ठाणे जिल्ह्यात तरुणाने आपल्या मित्राच्या मदतीने त्याच्या प्रेयसीला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना प्रसारमाध्यमातून समोर आली आहे. पीडित तरुणी जखमी असून मानसिक तणावाखाली आहे. या वृत्ताची राज्य महिला आयोगाने दखल घेतली असून ठाण्याचे जिल्हा दंडाधिकारी आणि पोलीस आयुक्त यांच्याकडून तातडीने अहवाल मागवला आहे, असे या प्रकरणानंतर महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी एक्सवर पोस्ट करून स्पष्ट केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, घोडबंदर, ठाणे.